नमस्कार, कोकणी व्लॉगर्स या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आजपासून आम्ही डेली व्लॉगची नवीन सिरीज चालू करत आहोत. तरी आमच्या व्हिडिओजला लाईक, कमेंट, शेअर करून भरभरून प्रतिसाद द्या. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो गाईज, जेवण वगैरे आमचं झालं आहे. आता आम्ही जरा बाहेर फिरून यायचं असं प्लॅन आहे. मी आणि मित्र निघालो आता बाहेर, बघू शकता. ते चल मरे. हां, अरे चल, गाडी कशाला, इथेच जायचं आपल्याला. चालत चल, चालत चल, गाडी नको आता. अरे शतपावली, जेवल्यावर शतपावली करायची असते. शतपावली आपण जरा मोठी करूया.
पेट्रोल फक्त वाचवा रे.
पेट्रोलची प्राइस माहिती आहे का? 104.
चला चला.
चला आम्ही आता निघालो इथून. जरा फेरफटका मारत मारत CPR चौकात असं फिरून येऊ असं म्हणतोय. पाऊस पण लागतोय. सकाळी घेतलेल्या छत्रीचा पुरेपूर वापर करतोय आम्ही. बघा, मी दिवसा बघितला तर हा रस्ता पूर्ण भरलेला असतो. गाड्यांची रहदारी एवढी असते की आपल्याला चालता पण येत नाही. रात्र झाली आहे त्याच्यामुळे थोडी रहदारी कमी आहे. आम्ही आता CPR चौकात येऊन पोचलोय. हा पहा CPR चौक. त्यासाठी एक गार्डन आहे इथे बघा, नवीनच केलं आहे, कारंजा वगैरे सगळं आहे. पण आम्हाला यायला उशीर झाला, लोकांनी बंद केलं आहे. बघा छान पाहू शकता तुम्ही, इथे फाउंटन आहे, पण तो आता बंद झाला आहे उशीर झाल्यामुळे. लाईट्स वगैरे पाहू शकता, हल्लीच केले बघा हे. बघा इकडून असं छान व्ह्यू दिसतोय गार्डनचा. क्रांतीवीर छत्रपती चिमासाहेब महाराजांचा पुतळा आहे, स्टॅच्यू आहे. त्याच्या मागे मस्तपैकी फाउंटन होता, पण तो आता उशीर झाल्यामुळे बंद झाला आहे. तर गार्डन बघू शकता, हल्लीच नवीन केलं आहे, छान व्ह्यू दिसतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन तुम्हाला, थोडा लवकर येईन. इथून आता आम्ही पुढे जाऊया. हा बघा, कधी पण बघा मोबाईल शिवायला काय दिसतच नाही, मोबाईलच, फक्त मोबाईल. हा चला पुढे जाऊया.
चालत चालत CPR चौकातून पुढे आले. तुम्ही इथे पाहू शकता High Court of Bombay circuit bench at Kolhapur. कोल्हापूरच्या शिरपेचात एक मानाचा तुरा आज रोवला गेला आहे. तुम्ही पाहू शकता याच्या इनॉग्रेशनसाठी आज याचे इनॉग्रेशन होतं, त्यासाठी आपले सरन्यायाधीश श्री भूषण गवळी साहेब तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री उपस्थित होते. तुम्ही ही मुख्य इमारत पाहू शकता. मस्त तिरंग्यामध्ये याचा लाईट केलेली आहे. ही आपल्या सर्किट बेंचची इमारत आहे. अजून एक कशी तिरंग्यामध्ये लाईट केलेली आहे पाहू शकता तुम्ही. इथे सिक्युरिटी देखील इथे टाईट आहे एकदम, बघू शकता. खूप छान. कोल्हापूरच्या शिरपेचात एक मानाचा तुरा आपण म्हणू शकतो. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. या मुख्य इमारतीला लागूनच इथे पुढे एक मस्त इमारत आहे, तुम्ही बघू शकता. श्री राधाबाई बिल्डिंग म्हणून या बिल्डिंगचं नाव आहे. दिवान्स ऑफिस. खूप छान असं दृश्य आहे, खूप छान वाटते बिल्डिंग. तुम्हाला व्हिडिओ तेवढी क्लिअर नाही, पण तुम्ही अशीच बघितली तर खूप छान दिसेल बघा. इमारत पाहू शकता तुम्ही, एकदम दगडी शैलीत बांधलेली आहे. खूप छान अशी इमारत आहे. राधाबाई बिल्डिंग असं नाव दिलं आहे. दिवान्स ऑफिस खूप छान. ही पण आज खूप छान सजावट केलेली होती याची. इथे तुम्ही पाहू शकता शाहू महाराजांचा स्टॅच्यू देखील लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथून ह्या दोन्ही बिल्डिंग किती छान दिसत आहेत. लाईट्स पण किती छान वापरले आहेत. या सर्किट बेंचसाठी शेंडा पार्क येथे नवीन circuit bench होणार आहे, त्यासाठी 25 एकर जागा पण मंजूर झाली आहे. काही वर्षांनी हा circuit bench आपल्याला शेंडा पार्क येथे पण पाहायला भेटेल, कारण हा तसा खूप क्राऊडेड एरिया आहे. कंटिन्यूस गाड्या वगैरे इथून जात असतात. तसेच आजूबाजूला चौक असल्यामुळे रहदारी पण जास्त असते. सायलेंट झोन हा जास्त दिवस ठेवू शकत नाहीत. तुम्ही पाहू शकता सर्किट बेंचच्या समोरच छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय आहे.
रात्रीचं फिरताना सावधान, असे रस्त्यावर तुम्हाला श्वान दिसतील, कधी पण अटॅक करू शकतात. शतपावली पण झाली आणि सर्किट बेंच पण आपण पाहिलं. आता आम्ही घरी चाललो आहे, रात्र पण झाली आहे.